आज कोळी आगरी हा जो रायगड जिल्हा आहे, या रायगड जिल्ह्यामध्ये यांचं अस्तित्व जास्त आहे आणि समुद्राशी युद्ध करण्याची ताकद ही यांच्यामध्ये आहे. म्हणून कारण त्यांच्या पाठीशी उभी आहे ती कार्ल्याची Ekvira. तर मंडळी जाऊया आपण त्या कार्ली डोंगरे त्या Ekvira आईचं दर्शन घ्यायला. तर येणार सर्व? जरा टाळ्या होत्या, थंडी वाजायला लागली का? मला एक समजत नाही, तुम्हाला मगाशी सांगितलं थंडी वाजली म्हटल्यानंतर डॉक्टर डायरेक्ट डोस घ्यायला लावतात. आपल्याला परत ते तीन डोस घ्यायचे नसले भारी पडले. त्या तीन डोसांमुळे माणसाचं आयुष्य कमी झालं. लहानपणी डोस घेतला तर माणसाचं आयुष्य वाढत होतं, पण या करोनाचा डोस घेतल्यानंतर आज मला सांगा पन्नासचे फिफ्टी मारताना पुन्हा विचार करावा लागतं. म्हणून आता जो तो टेस्ट खेळायला चालू केला नाही. तर मंडळी जाऊया त्या कारल्याच्या Ekvira आईकडे.
नानजी भाईची एकूण काढ.
Ekvira तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. Ekvira तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. Ekvira आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
फुलांचा धंदा हा जीवा उदारी ग, फुलांचा धंदा हा जीवा उदारी.
फुलांचा धंदा हाय जीवा उदारी, फुलांचा धंदा हाय जीवा उदारी.
पाठीशी उभी हाय Ekvira आई गो, पाठीशी उभी हाय Ekvira आई.
पाठीशी उभी हाय Ekvira आई, हो पाठीशी उभी हाय Ekvira आई.
आणि माझा गेलाय वरंडोलीला, उचित सुटलाय वादळी वारा. आणि माझा गेलाय वरंडोलीला, उचित सुटलाय वादळी वारा.
Ekvira आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. Ekvira आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
मागन मागता Ekvira आई, मागन मागता Ekvira आई. धनी माझा येऊ दे दर्या किनारी, हो धनी माझा येऊ दे दर्या किनारी. Ekvira आई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी खोल्यावरी. Ekvira आई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी खोल्यावरी. सावची पारू नेसली गो, नेसली गो नवसारा. सावची पारू नेसली गो, नेसली गो नवसारा. चल गो पारू दर्याचे पूजेला, जाऊ चल गो पारू दर्याचे पूजेला.
जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे पूजेला. जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे पूजेला.
सोन्याचा
देवाला दर्याचा
आज पुनवचे दिसाला,
आज पुनवचे दिसाला, आज पुनवचे दिसाला.
निघाले
आज पुनवचे दिसाला, आज पुनवचे दिसाला.
सावशी पारू नेसली गो नेसली गो नमस्कार. जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे गुंजेला. जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे गुंजेला.
जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे गुंजेला. जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे गुंजेला.
हिंगलाई Devi गो हिंगलाई Devi, हिंगलाई Devi गो हिंगलाई Devi, तुम्ही हसवे सावे गावानो, तुझे पूजेला जमलाय लोक साऱ्या देवलानो. तुझे पूजेला जमलाय लोक साऱ्या देवलानो.
हिंगलाई Devi गो हिंगलाई Devi, हिंगलाई Devi गो हिंगलाई Devi.
तुम्ही हसवे सावे गावानो, तुझे पूजेला जमलाय लोक साऱ्या देवलानो. तुझे पूजेला जमलाय लोक साऱ्या देवलानो.
बसल्या जागी न्यायाला, बसल्या जागी न्यायाला.
भक्तगणाले तुझे भेटीला, पावला तुम्ही तिच्या नवसाला.
पावला का तुम्ही त्याच्या नवसाला, पावला का तुम्ही त्याच्या नवसाला.
हिंगलाई Devi गो हिंगलाई Devi, हिंगलाई Devi गो हिंगलाई Devi, तुम्ही हसवे सावे गावानो, तुझे पूजेला जमलाय लोक साऱ्या देवलानो. तुझे पूजेला जमलाय लोक साऱ्या देवलानो.
या कोली वाऱ्याची शान आई तुझं देऊला, या कोली वाऱ्याची शान आई तुझं देऊला.